पिलाजीरावांचा हा पळपुटेपणा तान्हाजीरावांना आवडला नाही. त्यांचे मस्तकच खवळले. पिलाजीराव फार घाबरले होते. तान्हाजीरावांनी त्यांना धीर दिला, पण त्यांना काही खडे बोल सुद्धा सुनावले. माझ्यासारखा पाठीराखा असताना घाबरायचे कशाला, असा सवाल पिलाजीरावांना त्याने केला. चिडलेल्या तान्हाजीरावांनी पिलाजीरावांना एक दोरखंड घेऊन जवळच असलेल्या एका मोठ्या दगडाला बांधून टाकले. लढाईतून पळून जाण्यापेक्षा पूर्ण ताकदीनिशी लढायचं कसं हे दाखवायलाच तान्हाजीरावांनी पिलाजीरावांना असे बांधून ठेवले. तान्हाजीराव पुन्हा लढाईत घुसले. ओरडत, हर हर महादेव करीत आणि इतर आपल्या लोकांना चेतवीत शत्रूवर तुटून पडले. भयंकर लढाई त्या रात्रीच्या काळोखात उसळली. तान्हाजीरावांनी सूर्यरावांच्या सैन्याची पार त्रेधा उडवली, पार दाणादाण उडली. सूर्यरावांची फौज प्रचंड मारली गेली. तान्हाजीराव आणि तान्हाजीरावांचे लोक फार भयंकर आवाजात जयघोषाच्या आरोळ्या ठोकीत होते. मराठ्यांचा विजय झाला आणि मग तान्हाजीरावांनी पिलाजीरावांना मोकळे केले.